माननीय उच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार सध्या फक्त लहान वाहनांना घाटातून परवानगी आहे. परिणामी कन्नड व संभाजीनगरकडील सर्व मोठ्या वाहनांना ये जा करण्यासाठी एकशे साठ किलोमीटरचा फटका या ठिकाणी बसतो आहे. यासोबतच कन्नड सोयगाव तालुक्यातील सदर राष्ट्रीय महामार्गावरील अनेक तरुणांनी कर्ज घेऊन पेट्रोल पंप, हॉटेल्स इत्यादी वेगवेगळे उद्योग केलेले आहेत आणि मोठी वाहतूक बंद झाल्यामुळे या सर्व तरुणांचे स्वप्न या ठिकाणी धुळीत मिळाले असून ते कर्जबाजारी होऊन कर्जाचा डोंगर या ठिकाणी वाढत आहे. धुळे सोलापूर रोडवरून जी मोठी वाहने वाहतात, सर्व वाहनां वाहनांना इंधन जास्तीत जास्त लागते. या सर्व बाबींचा विचार करता कोणत्याही परिस्थितीमध्ये कन्नड चाळीसगाव घाटातून माननीय उच्च न्यायालयाचा आदर राखून त्यांच्या आदेशाचे पालन करून लवकरात लवकर एक बोगदा किंवा रस्त्याचे रुंदीकरण असा जो कोणता उचित व कायदेशीर पर्याय असेल तो निवडून लवकरात लवकर ते काम मार्गी लावावे.